शिवसेना ठाकरे गटचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्यावरून आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर केलेल्या टीकेनंतर भाजपकडून जोरदार प्रत्युत्तर देण्यात आले आहे. भाजपाचे प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी यांनी संजय राऊत यांच्यावर सडकून टीका करत म्हटले आहे की, संजय राऊत यांना अमित शहांवर बोलण्याची लायकी नाही. विजय चौधरी म्हणाले, अमित शहा हे देशाचे कणखर गृहमंत्री असून महायुतीचे प्रमुख नेते आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला जाऊन त्यांची भेट घेतात, यात गैर काहीही नाही. पण नेहमीच वाद निर्माण करण्यासाठी संजय राऊत बिनबुडाचे आरोप करतात. त्यांनी पुढे उद्धव ठाकरे यांच्यावरही जोरदार निशाणा साधला. तुमचे नेते उद्धव ठाकरे हे शरद पवार, सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्यासमोर नतमस्तक होतात. त्यांनी त्यांच्या पायाशी शरण जाणे थांबवावे, मग दुसऱ्यांवर बोलावे, असा टोलाही चौधरींनी लगावला. विजय चौधरी यावर थांबले नाहीत. त्यांनी संजय राऊत यांना पाच वेळचे नमाजी असल्याचा उपरोधिक उल्लेख करत म्हटले, राऊत यांनी आता स्वतःच्या भूमिकेकडे पाहावं. दरवेळी राजकीय नाटकं करून प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करणं थांबवावं. E Marathi news network.
आणि अमितभाई शहा यांच्यावर टीका करण्याची संजय राऊत यांची लायकी सुद्धा नाही. हा 3, 6 वेळचा, 5 वेळचा नमाजी, मशिदीचा भोंगा. अरे बाबा, तुमचे नेते उद्धवजी ठाकरे हे शरद पवारांच्या आणि सोनिया गांधींच्या दिल्लीच्या तख्त्यावर जाऊन शरण जातात, नतमस्तक होतात, त्याच्यावर तुम्ही आधी बोला हो. अमित भाई या देशाचे कणखर गृहमंत्री आहेत, ते प्रभावशाली नेते आहेत, ते महायुतीचे नेते आहेत आणि शिंदे साहेब त्यांना भेटायला जात असतील तर त्याच्यात कुठल्या प्रकारचं गैर नाही. आधी तुम्ही जे काही सोनिया गांधींसमोर लोटांगण घालतात, राहुल गांधी असतील, शरद पवार असतील, यांच्या समोर जे नतमस्तक होतात ते थांबवा आधी.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.